तर नमस्कार मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे तो आहे की शेळ्यांना खुराक हा काय द्यायचा, कसा द्यायचा आणि किती द्यायचा. तर ठीक आहे, बघू शकता आपल्याकडे जे आहे ते लहान मोठे पकडून 11-12 आहेत सध्या, कारण आपली न्यू स्टार्ट आहे यावर्षी. आपल्याला जे कळतं ते तुम्हाला आम्ही सांगत असतो. तर चला तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, याच्यामध्ये आपण जे आपल्याला टाकत होतो ते टाकलं आहे. तर तुम्हाला सांगतो मी याच्यामध्ये काय टाकलं. तर या इकडे हे बघा, हे आपलं बॅरल आहे, याच्यामध्ये दाणा आहे आपला. या मोठ्या ड्राममध्ये पण दाणा आहे, तो झाकून ठेवला आहे. हे बघा, हा जो दाणा आहे हे बघा, हा संपूर्ण दाणा आहे. याच्यामध्ये काय काय तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तूर आहे, तुरीची डाळ आहे, सोल्याची डाळ आहे, लाखीची डाळ आहे, चण्याची डाळ आहे. संपूर्ण डाळी जी आहे ते आपण मिक्स केले आहे. तुम्ही म्हणाल सर की भाऊ की एवढं सारं आपल्याला महागात पडेल, तर तुम्हाला सांगतो ह्या डाळी कशा आहे, जे चालणी खालच्या डाळ असतात, म्हणजे जे बारीक डाळ म्हणतात आपल्या इकडे, जी चांगली डाळ असते ते आपण घरगुती वापरासाठी घेतो. पण ज्याच्यामध्ये जे आहे ते आपण याचं वेस्टेज जे साईडला निघत असते ते आहे, ते घेतलं आहे हे बघा. आणि त्याच्यावरचं जे फोल असते ते फोलसुद्धा आहे याच्यामध्ये, तर ते तुम्ही घ्या, जेणेकरून तुम्हाला खर्चसुद्धा नाही पडत. असं सुद्धा मिलावरून घेतलं तर तुम्हाला जास्तीत जास्त 10 ते 12 रुपये काहीतरी किलोनी मिळते आमच्या इकडे, तुमच्या इकडे माहीत नाही. हे आमच्या घरचंच आहे, त्यामुळे आम्हाला तर काही खर्च नाही लागला. पण तुम्हाला घ्यायचं असेल तर 10 ते 12 रुपये. तर बघू शकता हे जे आहे त्या डब्याने, या डब्याच्या मापाने आपण जे आहे 2 डबे घेतलेले आहे. अति खुराकसुद्धा शेळ्यांना नाही द्यावं, कारण हानिकारक होते, पचते कुणाला नाही पचत. स्टार्टिंगला थोडं थोडं कमी द्या. आमची स्टार्टिंग आहे यावर्षी, आता आम्ही स्वतः शिकत आहोत, जे आम्हाला समजत आहे ते तुम्हाला सांगत आहोत. तर बघू शकता ह्या डब्याने जे आहे आपण जे आहे ते 2 डबे, म्हणजे हा किमान तुम्ही म्हणू शकता अर्ध्या किलोच्या जास्ती येते याच्यामध्ये दाणा. म्हणजे आपण सरासरी पकडून त्याला 10 शेळ्यांना 2 किलो दाणा टाकला आहे. ठीक आहे, त्या 2 किलो दाण्यामध्ये तुम्ही बघू शकता हे बघा 2 किलो दाणा टाकला. त्याच्यामध्ये जे आहे तुम्हाला जे व्हाईट व्हाईट दिसतं ते वरचं ते दाणा नाही आहे, त्याच्यामध्ये जे आपण मिनरल मिक्सचर घेतलं आहे. तर मिनरल मिक्सचर कोणतं घेतलं तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ॲग्रोमिन फोर्ट वरबॅक कंपनीचं ॲग्रोमिन फोर्ट चिलेटेडवाला आहे. चिलेटेड का बरं, तर याचे रिझल्ट छान आहेत. आम्ही सुद्धा माहिती काढली, खूप जणांकडून विचारलं, डॉक्टरला सुद्धा विचारलं, तर डॉक्टरनी सुद्धा हेच सजेस्ट केलं. तर हे बघू शकता, हे 1 किलोचं आहे. हे 1 किलोचं सप्लिमेंट आपण 100 किलो जो आपला दाना आहे, जो खुराक आहे आपण जे देत असतो त्या खुराकीमध्ये आपण देऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता याच्या मागं हे बघा, स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. हे बघा, vitamin A, vitamin D3, vitamin E, cobalt, copper, iodine, iron, magnesium, potassium, sodium, manganese, sulphur, zinc, मिथाईल, कॅल्शियम, फॉस्फरस एवढे सारे कंटेन आहेत. तर हे कंटेन आपल्या शेळ्या ज्या आहेत त्या बंदिस्त आहेत, त्यामुळे तुम्ही हे टाका जेणेकरून तुम्हाला सर्व त्याच्या ज्या मिनरल जे काही कमी होत असतील ते मिळून जातील. आणि जे आपण इथं बघू शकता हे जे वीट लावली आहे चाटण वीट, त्याच्यातून त्याला जे आहे ते साल्ट, म्हणजे जे साल्ट त्याच्या शरीरातले कमी होत आहेत ते सर्व साल्ट जे आहे ते यामार्फत मिळतील, पण मिनरल नाही मिळणार ना, कारण आपण जेवढा चारा टाकतो चारा लिमिटेड असते. ते चाऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला ते बघा तिकडे चारा आहे, चाऱ्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, कोणता चारा आहे, किती टाकतो आपण, कोणत्या चारा शेळ्या खातात नाही खातात, चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. तर आजचा टॉपिक हा आहे दाना. तर हे बघू शकता या प्रकारे आपण दाना भिजवत असतो. तर हे बघा याच्यामध्ये आपण पाणी टाकलं आहे बघा, तर याला आपण जे आहे ते मिक्स करत असतो. अति पाणीसुद्धा नका टाकू. हे बघा अशा पद्धतीने जे आहे ते आपण याला मिक्स केलं. आता दुपारचा टाईम आहे, आपण आपल्या शेळ्या बाहेर ठेवत असतो शेडच्या, जेणेकरून आपला शेडसुद्धा जे पूर्णपणे सुकून जातो. तर या पद्धतीने पाणी टाका जेणेकरून हे पूर्णपणे फुगेल आणि कोणत्या शेळीला फुगण्याची भीती नाही राहणार. थोडंसं जास्त पण खाल्लं तरी इझिली पचून जाईल. तर ठीक आहे, सांगा दाना कसा वाटला. तर याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला टाकेल, आपल्या शेळ्या दाना कसा खातात. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.